समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये सध्या समाजामध्ये घडणाऱ्या स्त्री अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी मार्गदर्शनपर सभेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ सुजाता भोपळे व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक कॉलेजचे विभाग प्रमुख जी एस साळुंके सर यांनी केले. पाहुणे परिचय सौ अनुराधा शिंदे मॅडम यांनी करून दिला. यावेळी बोलताना सौ सुजाता भोपळे यांनी मोबाईलपासून दूर राहा, मोबाईलमुळे जवळचे मित्र दूर होत चालले आहेत, जीवनात ध्येय निवडा, स्त्री ही अबला नसून सबला आहे, तसेच सोशल मीडियाचा लैंगिक अत्याचाराला कारणीभूत ठरत आहेत. सुधा मूर्तींचे उदाहरण देऊन शून्यातून जग कसे निर्माण करता येते हेही सुजाता भोपळे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी सोशल मीडियाचे दुरुपयोग कसे होतात हे उदाहरणाच्या आधारे मुलांना सांगितले. बदनामीच्या भीतीपोटी गप्प बसू नका, प्रतिकार करायला शिका, प्रत्येकाशी आदर राखून वागले तर समाजातील गुन्हे कमी होतील. याशिवाय त्यांनी विद्यार्थ्यांना मोटार वाहन कायद्याविषयीही माहिती दिली. मुलींच्या व मुलांच्या आरोग्य स्थितीबाबत मार्गदर्शन कॉलेजची माजी विद्यार्थिनी डॉक्टर ऐश्वर्या जाधव हिने केले. त्यामध्ये विद्यार्थी दशेमध्ये आहाराचे योग्य नियोजन कसे करावे, भविष्यातील आजार होऊ नये म्हणून मीठ, साखर, मैदा या आहारातील वस्तूंपासून दूर राहण्याचा सल्लाही डॉक्टर ऐश्वर्या जाधव यांनी दिला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाकेसर यांनी भूषवले. त्यांनी आपल्या मनोगतात स्वतःला ओळखा, ध्येय ठरवा व ते साध्य करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा हा बहुमोल सल्ला दिला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक एस एस मोरे सर, कॉलेजचे विभाग प्रमुख जी एस साळुंखे व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. कार्यक्रमाची औपचारिकता एम एस पुजारी सर यांच्या आभार प्रदर्शनाने पूर्ण झाली. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ एम बी पाटील मॅडम यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.